आज मी तुम्हाला रुचकर, पौष्टिक, उपवासाला चालणारा असा गाजराचा हलवा दाखवणार आहे. तर रेसिपीला स्टार्ट करायच्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला मग व्हिडिओला स्टार्ट करूया. गाजरच्या हलव्यासाठी लागणारं साहित्य आहे. हे गाजर घेतले आहे, साल काढलेली याचे, वेलचीपूड आहे, 1 चमचा साजूक तूप आहे, ड्रायफ्रूट गार्निशिंगसाठी आणि थोडं मी घालणार आहे त्यात साखर आहे 1 वाटी, दूध 1 ग्लास. साल आपण काढलेली आहे, पाहू शकता. तर आपण साईडचं पण काढून घ्यायचं आहे कटिंग करून. कटिंग करून झालं, सगळ्या गाजरांचं करून घेऊया आपण असं कटिंग थोडं थोडं. आता आपण हे गाजर स्वच्छ धुतलेले आहेत, तर आपण हे किसून घेऊया. अशा प्रकारे आपण आपले सर्व गाजर किसून झालेले आहे. तर आपण याचा हलवा बनवायला घेऊया. गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्यात आपण 1 चमचा भरून साजूक तूप आहे ते घेऊया. थोडं तापलं की आपण त्यात जे गाजर किसलेलं आहे, गॅस मिडियम फ्लेमवरच ठेवायचे, टाकून घेऊया. हे ऑरेंज गाजर आहे, हे पौष्टिक असतात भरपूर, हे सलाडला सुद्धा वापरले जातात. रेडसुद्धा गाजर मिळतात, पण ते रेड गाजर आता अवेलेबल नसल्यामुळे ऑरेंज गाजर दाखवत आहे. मुलं भाजी वगैरे खात नाही, त्यामुळे असा हलवा बनवून घातला की मुलं थोडं तरी खातात. जेवणानंतर डायजेशन म्हणून गोड म्हणून खाऊ शकता तुम्ही. 1-2 मिनटं आपण तुपामध्ये चांगलं परतून घेऊया. उपवासाला पण ऑप्शन चांगलं आहे. रोज रोज खिचडी खाऊन कंटाळा आले तर हा पदार्थ नक्की करून खा, मला आवडेल. गॅस आपण मीडियम फ्लेमवर ठेवायचे आणि झाकण ठेवायचं त्यावर. आपण आता हे झाकण ठेवावर आणि गॅस मीडियम फ्लेमवरच ठेवायचे. त्यावर थोडंसं पाणी घालायचं आहे, जेणेकरून खाली तो जळलं नाही जाणार. आणि मध्ये मध्ये बघत राहायचं आहे.
आपण आता हे झाकण काढून घेऊया. मध्ये मध्ये बघत राहायचं आहे आपण, बघितलेले आपण दोन तीन वेळा. आता शिजत आले आहे बघा. झाकण ठेवून एकदम गॅस लो किंवा मिडियम फ्लेमवर ठेवायचे, फास्ट ठेवू नका, खालून लागला जातो. आपला त्याच्यात आपण त्याप्रथम दूध घालूया. झाकण ठेवल्यामुळे काय होतं, गाजरचा हलवा लगेच शिजला जातो गाजर, आणि हलवा बॉईल लवकर होण्यास मदत होते. त्यासाठी झाकण ठेवायचं, झाकणावर पाणी ठेवायचं. आता आपण ड्रायफ्रूट आहे थोडे गार्निशिंगला ठेवूया आणि थोडे घालूया. आता आपण साखर घालूया. साखर तुम्हाला, कारण ऑलरेडी गाजर गोडच असतात, त्यामुळे साखर कमी जास्त करू शकता, तुम्हाला गोड जसं आवडत असेल तसं. एवढी ठेवून देते, लागलं तर टाकूया नंतर परत. वेलची पूड पूर्ण दूध सुकल्यावर आपण टाकूया, आधी टाकायचं नाही, फ्लेवर चांगला येतो हलव्याला. आता आपण हे 2-3 मिनटं चांगलं शिजवून घेऊया. आता मीडियम फ्लेमवर गॅस ठेवून मी झाकण ठेवते, पाणी ठेवायचं नाही आता. 2-3 मिनटं झाली की मग चेक करूया आपण. आता आपण पाहूया रेडी आहे काय, पाणी आपलं सुकलं आहे काय पूर्ण. आपण पाहू शकता अजून सुकलेलं नाही आहे, अजून 1-2 मिनटं लागतील. आपण यात वेलची पूड घालून घेऊया. झाकण असं ठेवूया अलगद, लगेच सुकलं जाणार. पहिले आपण शिजवून घेतल्यामुळे काय झालं, लगेच गाजर हलवा तयार होतो. डायरेक्ट तुम्ही करायला गेलं तर हलवा रेडी लगेच होणार नाही, म्हणून आधी शिजवून घ्यायचं थोडा वेळ, नंतर मग सगळे इन्ग्रेडियंट टाकायचे आतमध्ये. आता आपण पाहू शकता पूर्ण आतमध्ये दूध वगैरे सगळं सुकून गेलेलं आहे. आपला हलवा रेडी आहे, पौष्टिक सुंदर रुचकर असा. आपला गाजर हलवा रेडी आहे, तर आपण सर्विंग मधून काढून घेऊया. तर आपला हा गाजर हलवा तयार आहे, पौष्टिक, रुचकर, उपवासाला चालणारा, लहान मुलांना आवडणारा. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.